नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CET सेलमार्फत वेगवेगळ्या ज्या काही ॲडमिशन प्रोसेस आहेत त्या सुरू आहेत आणि एकदा का तुम्ही फॉर्म भरला, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आणि कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरला, कॉलेजची यादी दिली की त्यानंतर तुम्हाला जर कॉलेज मिळाला असेल तर त्या ठिकाणी दोन पर्याय उपलब्ध असतात. जर तुम्हाला पहिल्या पसंती क्रमांकाचं कॉलेज मिळालं असेल तर ते ॲटो FREEZE होतं, ते कॉलेज हे घ्यावंच लागतं. म्हणून मी यापूर्वी अनेकदा सांगितलेलं आहे, ज्यावेळेस कॅप राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरता त्यावेळेस पहिल्या क्रमांकावरती असंच कॉलेज टाका की जे वाईटातल्या वाईट परिस्थितीत देखील तुम्हाला तिथे ॲडमिशन घ्यायचंच आहे आणि कॉलेजची यादी ही पसंतीच्या उतरत्या क्रमानं द्या. पहिल्या क्रमांकाला असं कॉलेज टाका की सगळ्यात जास्त हवं आहे, ते नाही मिळालं तर दुसरं कोणतं कॉलेज हवं ते दुसऱ्या क्रमांकावरती, ते नाही मिळालं तर मग तिसरं, अशा पद्धतीनं कॉलेज यादी द्यायची आहे. अर्थात पहिल्या क्रमांकाचं कॉलेज लागलं असेल तर ते ॲटो FREEZE झालं ते घ्यावंच लागेल. आता पहिल्या पसंती क्रमांकाचं कॉलेज सोडून इतर कुठलंही कॉलेज जर तुम्हाला मिळालं असेल तर तुमच्या हातात कोणकोणते पर्याय आहेत. अर्थात दुसरं, तिसरं किंवा इतर कुठल्याही क्रमांकाचं कॉलेज मिळालं असेल आणि तिथे तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल, मी पुन्हा रिपीट करतो, तिथे तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तरच तुम्हाला FREEZE करायचं आहे. FREEZE केलं की त्या संबंधित कॉलेजवरती जाऊन तुम्हाला रिपोर्टिंग करायचं आहे आणि प्रवेश निश्चित करून घ्यायचा आहे. त्यासाठी एक मुदत दिलेली असते, त्या वेळामध्ये तुम्हाला ती प्रोसेस करायची असते. ठीक आहे. अर्थात आता तुम्हाला मिळालेलं कॉलेज नको आहे, तुम्हाला BETTERMENT हवे आहे. BETTERMENT हवे आहे म्हणजे काय, तुम्हाला तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं आहे आणि मला याच्यापेक्षा वरचं अजून चांगलं कॉलेज मिळेल असं वाटतंय, मला थांबायचं आहे पुढच्या राऊंडपर्यंत, तर तुम्ही BETTERMENT करू शकता. अर्थात BETTERMENT केल्यावरती तुम्हाला संबंधित कॉलेजमध्ये जे कॉलेज मिळालेलं आहे तिथं जाण्याची आवश्यकता नाही आहे. तुमच्या लॉग इनमधून BETTERMENT पर्याय निवडायचा आहे. सीट ॲक्सेप्टन्स फी 1000 रुपये भरायचे. तुम्ही FREEZE केलं, BETTERMENT केलं तर कधीही तुम्हाला ती सीट ॲक्सेप्टन्स फी एकदाच भरायची असते. समजा आता BETTERMENT केलं आहे आणि पुढच्या वेळेस नवीन मिळालेलं कॉलेज घ्यायचं आहे तर पुन्हा 1000 रुपये भरायची आवश्यकता नाही. या पूर्ण प्रोसेसमध्ये ते 1000 रुपये कधी ना कधी एकदाच भरायचे आहेत. ठीक आहे. पुन्हा सांगतो, मिळालेलं कॉलेज घ्यायचं आहे तरच तुम्हाला FREEZE करायचं आहे, ते कॉलेज नको आहे तर BETTERMENT करायचं आहे, पुढच्या राऊंडसाठी थांबायचं आहे. मग आता विद्यार्थ्यांना एक गोंधळ असतो, मी आता BETTERMENT केलं, मला 5व्या क्रमांकाचं कॉलेज मिळालेलं आहे आणि मी BETTERMENT करून पुढच्या राऊंडला अजून चांगल्या कॉलेजसाठी वाट बघतोय आणि पुढच्या राऊंडला मला कोणतंच कॉलेज मिळालं नाही तर, जर पुढच्या राऊंडला तुम्हाला कोणतंच कॉलेज मिळालं नाही तर आता मिळालेलं कॉलेज जे आहे ते तोपर्यंत हातात राहतं, म्हणजे दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या राऊंडपर्यंतसुद्धा ते हातात राहतं. कधीपर्यंत हातात राहतं? जोपर्यंत तुम्हाला नवीन कोणतंही कॉलेज मिळत नाही तोपर्यंत आत्ता मिळालेलं कॉलेज हातात राहतं. अर्थात BETTERMENT केल्यानंतर एका गोष्टीची काळजी घ्या, तुम्ही BETTERMENT करता याचा अर्थ आता मिळालेल्या कॉलेजपेक्षा वरती जे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकावरती जे कॉलेज आहे ते तुम्हाला हवं आहे, यासाठी बेटरमेंटला जात आहे. मात्र बेटरमेंटला गेल्यानंतर पुढच्या राऊंडला असेच कॉलेज टाकलेले असले पाहिजेत की जिथं तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे. नाहीतर पुन्हा असं तुम्ही म्हणू शकत नाही BETTERMENT झाले, पुढच्या राऊंडला नवीन कॉलेज मिळालं आणि आता मला मागचं जुनंच कॉलेज हवं आहे. तर यासाठी अगोदर त्या गोष्टीचा नीट काळजीपूर्वक विचार करा. I think सगळे गोंधळ मी तुमचे या ठिकाणी व्यवस्थित दूर केलेले आहेत आणि हा व्हिडिओ पाहून तुम्हाला निर्णय घ्यायला मदत झाली असेल. अर्थात त्यापूर्वी तुम्हाला BETTERMENT, कॉलेजमध्ये रिपोर्टिंगला जाणं जर FREEZE केलं असेल, या सगळ्या गोष्टींसाठी वेळ आहे. त्यामुळे एक दिवस घरातला वेळ तुम्ही स्वतःसाठी कॉलेजसाठी ठेवा आणि अगोदर व्यवस्थित माहिती घ्या. मिळालेलं कॉलेज कुठे आहे, तिथे जायला यायला फॅसिलिटी आहे का, हॉस्टेल आहे का, कॉलेजची फी कशी आहे, थोडी माहिती घ्या. आणि जर आत्ता लगेच निर्णय होत नसेल तर BETTERMENT करा आणि BETTERMENT केल्यानंतर पुढच्या राऊंडला जे काही कॉलेज टाकाल, जे हवे आहे तेच टाका आणि एखादं टॉपचं कॉलेजवरती टाकून ठेवा, जेणेकरून काय होणार आहे, जर तोपर्यंतचा वेळ तुमच्या हातात राहील माहिती काढण्यासाठी आणि नवीन कोणतं कॉलेज पुढच्या राऊंडला जर नाहीच मिळालं तरी आता मिळालेलं कॉलेज हातामध्ये राहतं. ठीक आहे, I think हा गोंधळ दूर झाला असेल. अर्थात हे पर्याय जे आहेत, समजा कॅप राऊंडचा अलॉटमेंट आहे ते येणं, FREEZE BETTERMENT करण्याचे ऑप्शन येणं, हे गव्हर्नमेंट प्रोसेस आहे आणि ते पर्याय तुमच्या लॉग इनमध्ये यायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे तोपर्यंत वेट करा, जोपर्यंत ती प्रोसेस सुरू होईल तुम्ही लॉग इन करून चेक करत राहा. अर्थात या व्हिडिओमुळं ॲटलिस्ट तुम्हाला थोडीशी मदत झाली असेल की कोणता पर्याय कधी निवडावा, जर नवीन कॉलेज मिळालं नाही तर जुनं कॉलेज हातात राहतं का, तर हो, जोपर्यंत एखादं पुढच्या राऊंडला BETTERMENT करून गेल्यावर नवीन कॉलेज मिळत नाही तोपर्यंत आताचं कॉलेज हातात राहतं. मात्र नवीन कॉलेज मिळालं की अगोदरचं कॉलेज हे निघून जात असतं. अर्थात खूप सोप्या शब्दात सांगितलेलं ही प्रोसेस कसे. आणि आता 4 CAP Round आहेत. ओके, यापूर्वी 3च CAP Round होते, आता 4 CAP Round आहेत. शिवाय इन्स्टिट्यूट लेवलला देखील काही जागा रिक्त असतील तर त्यासाठीही कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म पुन्हा चौथ्या राऊंडनंतर इन्स्टिट्यूट लेवलसाठी देखील तुम्हाला CET सेलच्या लॉग इनमधून ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे. त्याच्या बाबतीतला सविस्तर व्हिडिओ लवकरच बनवला जाईल. आशा करतो या व्हिडिओमध्ये सगळ्या शंका दूर झाल्या असतील आणि ही माहिती आवडली असेल, एफर्ट्स आवडत असतील, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांसोबत व्हिडिओ शेअर करा. 1 लाख सबस्क्रायबर लवकर पूर्ण करायचे आहेत, त्यामुळे तुमचा पाठिंबा पण खूप मोलाचा आहे. धन्यवाद, thank you.